नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण doctor Narendra Jadhav सर यांचं आमचा बाप आणि आम्ही ही आत्मचरित्रात्मक कादंबरी पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची अनमोल अशी मते मला कमेंटद्वारे पण सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. छबिलदासमध्ये गेल्यानंतर न्यूनगंडाची भावना बळावली असली तरी एक मोठे मानसिक परिवर्तन झाले. मोठा झाल्यानंतर आपण दादा व्हावे असे वाटेना. त्याऐवजी त्या सामाजिक स्तरातील लोक ज्याला इज्जत से रहना असे म्हणतात त्या प्रकाराची एखादी नोकरी करावी असे मला वाटू लागले. असुरक्षिततेची भावना इतकी प्रबळ होती की कोणतीही परमनंट नोकरी चालली असती. त्यातल्या त्यात पिऊनची नोकरी हा माझा व्यवहार्य चॉईस वाटत असे, कारण आमच्या नातलगांमध्ये इतके लोक पिऊन होते की जाधव या नावाचे लोक पिऊन होण्यासाठी जन्माला आलेले असतात असा माझा समज होऊ लागला होता. विशेष म्हणजे आजही मी ज्या ज्या खात्यात काम करतो तिथे तिथे जाधव या आडनावाचे दोन चार पिऊन हमखास आढळून येतात. माझ्यातल्या न्यूनगंड दूर करण्याचे जाणीवपूर्वक प्रयत्न जर कोणी केले असतील तर माधव साखरदंडे या माझ्या आवडत्या शिक्षकांनी. साखरदंडे सरांनी माझ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करायचा कसोशीने प्रयत्न केला. मला आठवते, सातवी आठवीत असताना शाळेत हस्ताक्षर स्पर्धा होती. आपण अशा स्पर्धांमध्ये भाग घेऊन बक्षीस पटकावू असे मला कधीच वाटले नाही, त्यामुळे मी त्यात भाग घेत नसे. स्पर्धेत भाग न घेतल्याबद्दल साखरदंडे सरांनी मला विचारले. काहीतरी गुळमुळीत उत्तर देऊन मी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. सरांनी त्या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्याच्या हस्ताक्षराचा नमुना माझ्यापुढे ठेवला आणि म्हणाले, तुझे हस्ताक्षर यापेक्षा चांगले आहे की वाईट, तूच सांग. स्वतःबद्दल न्यूनगंडाची भावना असून सुद्धा माझे हस्ताक्षर त्यापेक्षा चांगले आहे हे नाकारणे मला शक्य झाले नाही. हस्ताक्षर स्पर्धेत भाग न घेऊन स्वतःला कमी लेखून मी स्वतःवर अन्याय केला आहे हे साखरदांडे सरांनी मला सप्रमाण पटवून दिले. अशा छोट्या छोट्या प्रसंगातून त्यांनी माझा आत्मविश्वास फुलवण्याचा आत्मीयतेने प्रयत्न केला.
माझ्यावर प्रभाव असणारे दुसरे शिक्षक म्हणजे श्री बांदेकर. ते गणित आणि शास्त्र हे विषय शिकवत असत. मला प्रत्येक प्रश्नाकडे वस्तुनिष्ठ चिकित्सक दृष्टीने पाहण्याची प्रेरणा दिली, बुद्धिप्रामाण्यवादी दृष्टिकोन दिला तो बांदेकर सरांनी. शाळेत माझे आवडते विषय म्हणजे मराठी, संस्कृत आणि गणित. मला मराठी वाचनाची गोडी लावली ती देखील साखरदांडे सरांनी. बाबूराव अर्नाळकरांपासून नाथ माधव फडके खांडेकरांपर्यंत आणि ह ना आपटेंपासून चि व्ही जोशीपर्यंत सर्वांच्या साहित्याची मी पारायणे केली. स्वतः मी मराठी लिखाण करू शकेन असा विश्वास माझ्यामध्ये निर्माण केला तो देखील साखरदांडे सरांनी. त्यांच्या या एका प्रयत्नाचा एक भाग म्हणून त्यांनी छबिलदासच्या अभ्युदय या त्रैमासिकाचा विद्यार्थी संपादक म्हणून माझी नेमणूक करून सुद्धा टाकली. मी पाचवीत असतानाच भाऊ I S एसच्या प्रशिक्षणासाठी मसुरीला गेला होता. त्यानंतर नोकरीनिमित्त तो सतत फिरतीवर असे. मात्र भाऊ परगावी असला तरी अभ्यासासाठी त्याचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दडपण सतत असे. शासकीय कामासाठी तो वरचेवर मुंबईला येई. तो घरी आला की लगेच माझ्या शाळेच्या प्रगतीचा विस्तृत आढावा घेतला जाई. मला हव्या असलेल्या बारीकसारीक गोष्टी तो स्वतः माझ्याबरोबर येऊन खरेदी करून देत असे. भाऊची शालेय प्रगती हा आमच्या घरातील प्रगतीचे मोजमाप करण्याचा मानदंड होता. सर्वांनाच आदर्श भाऊचा. त्याच्या अनुपस्थितीत दैनंदिन जीवनामध्ये भावनिक आधार वाटायचा तो दादांचा आणि दिनेशचा. माझ्यावर वाचनाचे चांगले संस्कार व्हावेत यासाठी घरात जाणीवपूर्वक प्रयत्न कोणी केले असतील तर ते दिनेशने. मी काही लिखाण केले तरी ते पहिल्यांदा वाचणार तो दिनेश. त्याने संमत केल्याशिवाय इतर कोणालाही मी दाखवण्याला धजत नसे. मधून मधून मामासाहेब सुरडकर घरी येत होते. श्री शंकरराव सुरडकर म्हणजेच भाऊंचे सासरे. मामासाहेब मला नेहमी देवासारखे वाटत. मामासाहेब एक मोठे सरकारी अधिकारी तर होतेच, पण मला ते विद्वत्तेचे मूर्तिमंत प्रतीक वाटत असत. ते घरी आले की माझे निबंध, कविता आणि इतर फुटकळ लेखन मी त्यांना दाखवत असे. त्यांनी कौतुक केले की स्वर्गातून देवदेवता माझ्यावर पुष्पवृष्टी करत आहेत असा मला भास होत असे. जवळच्या माणसांशी वागताना मी हळूहळू खुलत होतो, पण इतरांशी वागताना मात्र पूर्वीसारखा दबून असे. मी अकरावीला असतानाची गोष्ट. त्या इयत्तेत आमचा वर्ग सर्वात हुशार मुलांचा होता. खूप स्पर्धा असायची. माझा नंबर वर्गात खूप वरचा, तरीही मी त्या स्पर्धेतून अलिप्त असे. आमच्या वर्गामध्ये सर्व विशेष हुशार विद्यार्थ्यांचे स्वप्न संस्कृतमध्ये जगन्नाथ शंकरशेठ शिष्यवृत्ती मिळवणे हे होते.
संस्कृतचे पेपरमध्ये ऐंशी गुण पाठ्य आणि उरलेले वीस गुण पाठ्येतर अभ्यासक्रमासाठी असत. शंकरशेठ शिष्यवृत्तीचे सर्व इच्छुक पाठ्य अभ्यासक्रमासाठी असलेल्या ऐंशी गुणांची निश्चिती करून पाठ्येतर वीस गुणांपैकी जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी प्रयत्नशील असायचे. काही महत्त्वाकांक्षी विद्यार्थी त्यासाठी शाकुंतलम, स्वप्नवासदत्तम अशा संस्कृत नाट्यकृतींची सराव देखील नियमितपणे क्रमशः पाठांतरे करून जोशी नावाचे एक शास्त्रीबुवा आमचे संस्कृतचे शिक्षक होते, त्यांना तपासण्यासाठी देत असत. मात्र त्या स्पर्धेतून अलिप्त असल्यामुळे आपणही तसे करावे असे मला वाटत नव्हते आणि वाटले तरी ते शास्त्रीबुवांना सांगण्याचे धैर्य माझ्याकडे निश्चितच नव्हते. आमचा एस एस सीचा निकाल जाहीर झाला. आमच्या शाळेत तांत्रिक शिक्षण हा विषय घेतलेला एक स्वतंत्र वर्ग होता. तो वर्ग वगळता उरलेल्या सर्व नऊ वर्गांमध्ये मी शाळेत सर्वप्रथम आलो. तांत्रिक शिक्षण हा विषय घेतलेल्या वर्गात माझा एकंदर गुणसंख्येत माझ्यापेक्षा एक गुण जास्त मिळवणारा एक विद्यार्थी निघाला. त्यावेळी विशेष प्रावीण्याबद्दल मला मराठी, संस्कृत आणि गणिताची अनेक पारितोषिके मिळाली. विशेष म्हणजे संस्कृतमध्ये जगन्नाथ शंकरशेठ शिष्यवृत्तीचा मान थोडक्यात हातून निसटला. अनेक वर्षांनंतर छबिलदास शाळेचा विद्यार्थी शंकरशेठ शिष्यवृत्ती मिळवण्याच्या एवढ्या जवळ पोहोचला होता. त्यामुळे शाळेत आनंदी आनंद झाला. संस्कृतचे जोशी सर तर हरकूनच गेले. खूप आनंदाने त्यांनी विचारणा केली, कोण बरे तो विद्यार्थी, साने, बापट का सुळे? या सर्व प्रश्नांना नकारार्थी उत्तर मिळाल्यामुळे शास्त्रीबुवा चक्रावून गेले. जाधव नावाचा कोणी विद्यार्थी आहे असे त्यांना सांगण्यात आल्यानंतर त्यांना अचंबा वाटला. हा विद्यार्थी माझ्याच वर्गात होता का? मला आठवत कसा नाही? त्यांनी विचारणा केली. आणि हा विद्यार्थी दिसतो कसा आननी हे तरी पाहावे म्हणून भेटण्यासाठी मला निरोप धाडला. शास्त्रीबुवांनी कौतुक करण्यासाठी मला बोलावले खरे, पण त्यावेळेसच्या सामाजिक आर्थिक वातावरणाचा इतका विलक्षण पगडा माझ्या मनावर होता की माझे धाबे दणाणले. उच्च जातीच्या इतर विद्यार्थ्यांवर मात केल्यामुळे ते रागावून मला शिक्षा करतील, कदाचित चोप देतील या भीतीने मी त्यांना भेटायचे टाळले. या अजब न्यूनगंडाचे इतरांना आश्चर्य वाटण्याचा संभव आहे. माझी शैक्षणिक अधोगती पाहून अनेकांनी माझे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. काहींनी मानभावीपणाने तर काहींनी प्रामाणिकपणे. मला दोन्हींची मनस्वी चीड आली. मी डिवचला गेलो होतो. एस एस सीला उत्तम गुण मिळाल्यामुळे सर्वत्र जे कोडकौतुक झाले होते त्यामुळे स्वतःच्या कुवतीबद्दल नाही म्हटले तरी थोडासा विश्वास वाटू लागला होता. काहीसा अहंभावसुद्धा जागृत झाला असावा. अशी इतरांना आपली कीव यावी याची लाज वाटू लागली.
त्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी परभणीला गेलो. भाऊ तिथे जिल्हाधिकारी होता. मुंबईपासून सर्वस्वी वेगळ्या अशा परभणीच्या त्या वातावरणात शांतपणे मी माझ्या भविष्याबद्दल विचार केला. डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. आपल्या आयुष्याबद्दल गांभीर्यपूर्वक विचार करण्याची ती माझी पहिली वेळ. त्यावेळी डॉक्टर आंबेडकरांच्या चरित्राचा तसेच त्यांच्याविषयी लिहिलेल्या पुस्तकांचा अभ्यास केला. प्रेरणा अर्थात भाऊची. तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता असे आज जाणवते. अत्तदीप भव ही डॉक्टर आंबेडकरांची शिकवण मनात ठसली होती. आपले आयुष्य भरकटत जाऊ न देता जाणीवपूर्वक त्याला दिशा देण्याची आवश्यकता मनात रुजली गेली. एल्फिन्स्टन महाविद्यालयात पुन्हा प्रवेश घेतला तर पूर्वीच्या मित्रांच्या गोतावळातून अंग काढून घेता येणार नाही आणि त्यामुळे पुन्हा वाहवत जाण्याची शक्यता लक्षात घेऊन मी महाविद्यालय बदलण्याचा निर्णय घेतला. आमच्या वडाळ्याच्या घरापासून जवळच असलेल्या रुईया महाविद्यालयात प्रवेश घेण्याचे मी ठरवले. मला पहिल्या वर्षाला जे गुण मिळाले होते त्यावर रुईयासारख्या चांगल्या महाविद्यालयात प्रवेश मिळणे सर्वस्वी अशक्य होते. मात्र मी इरेला पेटलो होतो. आपण रुईया महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळवायचा आणि तोही इतर कोणाचीही मदत न घेता. मी रुईया महाविद्यालयाचे प्राचार्य कुलकर्णी यांना भेटायला गेलो. तिथे थोड्याशा उपलब्ध जागांसाठी थोरामोठ्यांच्या चिठ्ठ्या घेऊन अनेक इच्छुक थांबलेले होते. माझा मनोमन निश्चय झाला होता, म्हणून नाउमेद न होता धिटाईने मी प्राचार्यांच्या केबिनमध्ये शिरलो. काहीही आडपडदा न ठेवता प्रामाणिकपणे मी सत्य परिस्थिती त्यांना कथन केली आणि मला माझ्या आयुष्याची गाडी पुनश्च रुळावर आणण्यासाठी रुईयासारख्या महाविद्यालयात प्रवेश मिळणे कसे आवश्यक आहे ते स्पष्ट केले. प्राचार्य कुलकर्णी आपल्या कडक स्वभावाबद्दल प्रसिद्ध होते. त्यांनी माझ्याकडे रोखून पाहिले आणि काही मोजके पण नेमके प्रश्न विचारले. विशेष म्हणजे थोरामोठ्यांच्या चिठ्ठ्या घेऊन आलेल्या इतरांना डावलून त्यांनी मला प्रवेश दिला. मला अतिशय आनंद झाला. खरे तर आयुष्यात पहिल्यांदाच मी असे धारिष्ट केले होते आणि वस्तुस्थितीला प्रामाणिकपणे सामोरे जाण्याची फलनिष्पत्ती यशस्वी होण्यात झाली होती. तो प्रसंग बरेच काही शिकवून गेला. रुईया महाविद्यालयात प्रवेश मिळाला खरा, पण एक गणित विषय सोडला तर शास्त्रशाखेच्या इतर विषयांमध्ये रस वाटेना. आपण कलाशाखेत प्रवेश करून वेगवेगळ्या भाषांतील विशेषतः इंग्रजी वाङ्मयाचा अभ्यास करायला हवा असे मला राहून राहून वाटू लागले. मी शास्त्रशाखेत प्रवेश घेतल्याचे सांगितल्यानंतर भाषा शिकवणाऱ्या माझ्या काही शिक्षकांनी विषण्णपणे मान हलवली होती. त्याची आठवण झाली. एल्फिन्स्टन महाविद्यालयात असताना कसलेच प्रमाणपत्र मिळण्यासाठी मी शाळेत गेलो होतो. हातात महाविद्यालयाचा एल्फिन्स्टोनियन वार्षिक अंक होता. साखरदांडे सरांची भेट झाली. त्यावेळी तो अंक मी पुढे केला.
त्यात माझा लेख नाही हे कळल्यावर तो उघडूनही न पाहता तुमचा लेख नसेल तर मग बघण्यात काय अर्थ, असे म्हणून मी लेखन करायला हवे याची जाणीव त्यांनी करून दिली. त्याचे स्मरण झाले. खरे तर आजही संस्कृतमधल्या श्रेष्ठ साहित्यकृतींचा किंवा संत वाङ्मयाचा अभ्यास करून आणखी एक डॉक्टरेट मिळवावी असे मला वरचेवर वाटत असते. म्हणून माझी पत्नी माझ्या अशा वाटण्याला मला येत असलेल्या वाङ्मयीन झटका म्हणत असते. तर शास्त्रशाखेत प्रवेश घेतल्यामुळे आपल्या आयुष्याचे गणित चुकले आहे असे मला वाटू लागले. मनाची सतत उलघाल होत होती, अभ्यासावर लक्ष लागेना. परिणामतः इंटर सायन्सला देखील मी चांगले गुण मिळवू शकलो नाही. इंटर सायन्सच्या परीक्षेनंतरच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मसुरीला जाण्याचा योग आला. मिड करिअर प्रशिक्षणासाठी भाऊ सपत्नीक मसुरीला लाल बहादूर शास्त्री अकॅडमीमध्ये गेलेला होता. त्याच्याबरोबर सुट्टीचे काही दिवस घालवण्यासाठी आगगाडीने मी डेहराडून मार्गे मसुरीला जाऊन पोहोचलो. माझ्या आयुष्याला दुसरी कलाटणी मिळाली ती तिथे. मसुरीला भाऊसारख्या अनेक I S अधिकाऱ्यांना भेटता आले. त्यांच्या जगण्याची शैली पाहता आली. त्यांना मिळणाऱ्या कामाच्या संधी तसेच सुविधा यांची जाणीव झाली. चटपटीत इंग्रजीमध्ये काव्य, शास्त्र, विनोद करणारे I S अधिकारी पाहून आपल्यालाही त्यांच्यासारखे होता आले पाहिजे असे प्रकर्षाने वाटू लागले. आता मुंबईच्या State Institute for Administrative Careers या I S एसच्या प्रशिक्षणासाठी असलेल्या संस्थेमध्ये दरवर्षी व्याख्याने देण्यासाठी मला पाचारण करण्यात येते. त्यावेळी मसुरीची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. पण त्यावेळी मात्र त्यांच्यासारखे व्हायचे तर त्यासाठी शिक्षण चांगल्या रीतीने पूर्ण करता आले पाहिजे आणि त्याशिवाय व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास व्हायला हवा, या दोन्ही गोष्टींची आवश्यकता मनावर कोरली गेली. पण करायचे काय? मी शास्त्रशाखेमध्ये अडकून पडलो होतो आणि त्या विषयात तर मला मुळीच रस वाटत नव्हता. सुदैवाने त्यावेळी प्राध्यापक वि म दांडेकर आणि प्राध्यापक रथ यांनी लिहिलेला पॉवर्टी इन इंडिया हा छोटेखानी ग्रंथ माझ्या वाचनात आला. अक्षरशः झपाटून जाऊन मी तो ग्रंथ पुन्हा पुन्हा वाचला आणि माझा निश्चय झाला, बस आपण यापुढे अर्थशास्त्राचा अभ्यास करायचा. मुंबईला परतल्यावर संख्याशास्त्र, अर्थशास्त्र हा जोडविषय घेऊन मी रुईया महाविद्यालयात बी एस सीसाठी प्रवेश घेतला. अचानक सूर सापडल्यासारखे वाटू लागले. नव्हे हातात घबाड मिळाल्याचा आनंद झाला. उत्साहाने मी अभ्यासाला सुरुवात केली आणि त्याबरोबर व्यक्तिमत्वाचा विकास होईल अशा विधायक स्वरूपाच्या कार्यामध्ये प्रयत्नपूर्वक स्वतःला गुंतवून घेण्याचा प्रयत्न सुरू केला. चांगल्या संधी मिळत गेल्या. पहिली संधी मिळाली तीच मुळी अभूतपूर्व स्वरूपाची होती. एकोणीसशे एकाहत्तर गुंतवून घेण्याचा प्रयत्न सुरू केला.
चांगल्या संधी मिळत गेल्या. पहिली संधी मिळाली तीच मुळी अभूतपूर्व स्वरूपाची होती. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धाच्या वेळी लाखोंच्या संख्येने बांगलादेशी निर्वासित भारतात आश्रयाला आले होते. देशभर त्यांचे जे अनेक कॅम्प उभारण्यात आले होते त्यापैकी एक होता मध्य प्रदेशातील रायपूरजवळ माना या ठिकाणी. या कॅम्पमध्ये सामाजिक कार्य करण्यासाठी रुईया आणि पोद्दार महाविद्यालयातून राष्ट्रीय सेवा योजनेखाली एक तुकडी जाणार होती. त्यामध्ये मी सामील झालो. नुकत्याच उभारलेल्या त्या माना कॅम्पमध्ये प्रचंड अंधाधुंदी होती. तिथं पोचलेली स्वयंसेवकांची पहिलीच तुकडी आमची. आम्ही तिथे गेलो तेव्हा दिवसाकाठी नव्वद ते शंभर व्यक्ती उपासमार आणि अतिसारामुळे मृत्युमुखी पडत होते. काही आठवड्यांच्या आमच्या वास्तव्यात आम्ही तेथील प्रशासनामध्ये बऱ्यापैकी सुसूत्रता आणू शकलो. त्यामुळे मृत्यूचे प्रमाण दिवसाला तीस ते चाळीसपर्यंत आले. सर्वस्व लुटले गेले तरीही जीवन मृत्यूच्या सीमारेषेवर झेलपडणारे ते हजारो जीव पाहताना आणि त्यांच्यासाठी अक्षरशः जीवनदायी कार्य करताना एक अविस्मरणीय अनुभव मनःपटलावर कोरला गेला. या अनुभवांबद्दल एक लेख मी रुईया महाविद्यालयाच्या वार्षिक विशेषांकामध्ये त्यावेळी प्रसिद्ध केला होता. त्यानंतर एका सामाजिक संस्थेतर्फे मुंबईबाहेर पालघरजवळच्या मनोरी गावी आदिवासींसाठी एक प्रकल्प राबवला जात होता. त्यामध्ये मी सामील झालो. सावकारांनी बळावलेल्या जमिनी त्यांना परत मिळवून देऊन त्यावर आधुनिक पद्धतीची भातशेती करण्याचे तंत्र त्यांना शिकवण्यात येत होते. तिथे मी मधूनमधून काम करू लागलो. त्यामुळे मुंबईसारख्या महानगरीच्या एवढ्या जवळ असलेल्या भयंकर गरिबीचे विदारक दर्शन घडले. पुढे त्या उत्तम सामाजिक कार्याचे नेतृत्व करणारे गृहस्थ हे वेगळ्या प्रकारे आदिवासींवर आपली स्वतःची हुकूमत गाजवीत होते हे लक्षात आल्यावर माझा विरस झाला. त्यातून ते सामाजिक कार्य हे एका राजकीय पक्षाच्या दावणीला बांधण्यात आलेले होते याची जाणीव झाली. मग मात्र मी त्या प्रकल्पातून अंग काढून घेतले. त्याच सुमारास रुईया महाविद्यालयात वार्षिक वाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ठराव होता, मागासवर्गीयांच्या सर्व सवलती तत्काळ बंद कराव्यात. वक्तृत्व हा आपला प्रांत आहे असे मला त्यावेळी मुळीच वाटत नव्हते. चार लोकात तोंड उघडून भडाभडा बोलणे देखील मला जड जाई. मग वक्तृत्व कसे केले जाणार? मात्र तो विषय पाहून मला चेव आला. रुईयासारख्या ठसठशीत ब्राह्मणी छापाच्या महाविद्यालयात त्या विषयावर कोणत्या बाजूने मते मांडली जाणार ते उघड होते. त्यामुळे त्या विषयावर बोलणे ही मला माझी नैतिक जबाबदारी वाटू लागली. पण धीर होईना. कारण रानडे वाद स्पर्धेत सारख्या उभ्या महाराष्ट्रात मानाच्या समजल्या जाणाऱ्या स्पर्धेतील विशेषपद पटकावलेले अनेक उत्कृष्ट विद्यार्थी वक्ते रुईया महाविद्यालयात होते.
अशा रथी महारथींपुढे आपलं काय पडावं लागणार असे वाटत होते. पण दलितांची बाजू प्रभावीपणे मांडली गेली पाहिजे या भावनेने मी पेटून उठलो. मी जिद्दीने त्या स्पर्धेत उतरलो. उत्तेजन दिनेशचे. कसून मेहनत घेऊन मी भाषण तयार केले. घरातल्या मंडळींना आणि मित्रमंडळींना एकत्र बसवून त्यांच्यासमोर अनेकदा रंगीत तालीम केली. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.